अव आज पारभर सकट बसणं झालंय सा, पाक ही ढिगारा साफ करत आहे. अहो नुसतं पारभर बसल्यावर करताय का उठून पळताय उन्हात तर उन्हात? हा का लागी बिगीर लागली का तुम्हाला?
काय करावं लागतंय
काय करावं लागतं एक दिवशी करून असं आजारी पडचाल पुन्हा, मग पुन्हा ती डॉक्टरची भरती करायची येईल.
घरासाठी, घरासाठी करावं लागतंय ग.
घरासाठी करावं लागतंय बरोबर आहे की मग, पर जीव सांभाळून करायचं. हा एकच दिवशीच काम करून काही करायचंय बी.
सगळं खरं आहे पर आता बोट सुद्धा वळण आधी ही मोरम ओढाय सोपं नाही,
आज होई असते उद्या होईल.
मोरम ओढाय सोपं काम नाही.
नाही की सोपं एवढंच राहिलं हे छोटस मध्ये टंबक. तिकडं तसं पाक सफाई केलंय बघा,
माती आहे मोरम मोरम
पूर्ण ही लेवल मध्ये केलंय. इकडं याच्यावर कोबा करायचा आहे बघा.
कष्ट खायला तेवढं दिवस चांगले येणार आहे.
हम्म कष्ट करून तेवढं दिवस चांगलं. ढिगारा येतं एका ठिकाणच लागलाय.
दिदीनं
पहिला इथं बांध होता बघा, ह्या पायाच्या ह्याच्या नादात बांध पूर्ण ही झालाय.
दीदीनं आज माझ्या दहा बारा तांबे पाणी आणून दिलं असं मला. का ना दिदू दिदडे
दीदीला सुट्टीला जायचंय मामाकडे, घालव नाव तुम्ही.
दिदी रुसले पुण्याकडे जाऊ दिना म्हणून.
पुण्याला जाऊ दे ना, तिचा पप्पा म्हणतो मला करमत नाही. हा लेकरांचं बी सपान असतं जायचं. तुम्हाला नेत नव्हती बारक्यापर्यंत म्हणा सगळी कडू आहे मला नेत नाही आहे का नाही.
मग काय
आता लेकराला जायला नेते तिथं तुम्ही लाव नाही
दिदा आपलं घर ते आपलं घर असतं बाय.
तर लगीन झालं जायचं नाही का दुसऱ्याच्या घरी? पुन्हा कसलं होतंय घर, कसला नवरा मिळतोय. हिंडू फिरू द्या की लेकराचं वय हाय, उन्हाळा सुट्टीचे लेकरं जाते ती मामाकड, त्याला बी वाटतंय आपल्या मामाकड जावावा.
होय
आम्ही जात होतो की बा मामाकड आमच्या मामाच्या गावाला.
बर जा बाया जा जा, तुझी लई इच्छा आहे.
मध्ये आपण सुरतला गेलतो, बापूला घेऊन गेलती, म्हणते मला नेलं नाही मामाकड.
बर जा जा, याचा तुझी तरी इच्छा पूर्ण करून. कटाळ येऊन गेलाय आज.
जाते काय? होय
जा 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 कर आईला कर फोन, हे म्हणा इकडून जा.
इकडून मला नाही ती पुण्याला जायला, एसटी पण झाली.
हाय मस्त आटपाडीत आटपाडीत मस्त सकाळ सकाळची गाडी आहे. एक दिवशी मुक्काम ये म्हणा आणि जावा. उद्याला या दोघं बिन मुक्काम येतो म्हणून परवा दिवशी सकाळ सकाळ घालवत म्हणा इथले तर. सोडा कधी जाऊ, माझ्या मागे ही मड पडले मुलखाचं. सोडा कधी जाऊ बाया, जवळ आहे शंभर किलोमीटर तुझं माहेर. काढ जातंय का हजार रुपये तेल जातं जातं.
कसं इतक्या लहान आमची पोरगी घराच्याला करायची
कोकला एक आज वाढला ही खेळगा उचलायचा अजून, ही दगाड उचलायचा इथं.
काय करायचं? खिळपाट उचलावं लागणार आहे घरा शेजारचं चुकाट्याचं.
हे बावट ना बावट आज हे भर ही हाल उसू दिना झाले.
अहो मी आम्ही पाट्या भरू उचला घेतल्या की बा,
लागितलं की सर जरा पलीकडे सर.
मधला तेवढा टेंग राहिलाय.
मुरम वडायचो लय बळ लागतंय माणसाला, कोणाचं बरं काम नाही मरून मोडायचं.
एवढ्यासाठी जेसीबी येतोय विधवा आता.
इकडून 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 असो. अयो चमकलं नाही लागायला दगड.
चमकलं का? या पुरी आल्या का इकडून?
जेसी जेसीबी मोठ्या कामाला येते ती, बारक्या कामाला येत नाही ती.
वाव
वाघानं म्हणा पुन्हा येतात का मोठी कामं करायला?
येतोय का?
मोठं काम असलं का पळत येते.
चपल्या घातले ते का? कसं उड्या मारत आलंय बघा ती बारक. तिथं तवलीला तिला बेलरातलं पाणी दे हात धुवायला. नाही नळाला नळाला नका, तिकडून जा पत्रा तिथं लागल.
सकाळ धरलं पंधरा वीस मिनिटच बसलो असेल तर तू तू आली तिथं ज्ञान शिकवायला.
आता मम्मी काय खोटं सांगत होती का? हा ज्ञान शिकवायला म्हणजे अंगावर रोज तुमची भाऊजा तावा अंगावर तावदारून येते या. तवलीत कसा हात बुचकाळला आणून ए आणते.
कसं केलंय काय बहिणीच तोंड दुखताय का?
काय काय खाऊन आलंय र?
बारकच आहे बरं, लई नाटक करतो.
चॉकलेट खाल्लंय. हा चला जावा. ती सफाई हो काय कसं केलंय तिकडून या असा इकडे स्लोप द्यायचा आहे पाण्याचा. पाणी नाही थांबलं पाहिजे. काय झालं? उडी मारली का बुडी मारली? दगड उचल घे आणू, दगड उचल घे, उचल घे दगड. पप्पाला पाट्या उचल लाग, पप्पाला पाटी उचल लाग की इथं पळाली.
माती बराही मरून लय अवघड आहे.
तू काय करते आता? तशी का सारखी पप्पाच्या मोहर मोहर बसतीये का? <laughs> पप्पा जाईल तिथं मोहर बसते.
अं, जा म्हणले की आता तोंड एवढं एवढं करून बसती या. जा या.
पाचवीला जायचे बघा आमची अंकिता आता ह्या वर्षी, है ना अंकिता?
ये जा एकदाच फिरून बाया.
ह्याचं पोल राहून घेतलं बाई बघा. हे ते जुनं पत्र आहे का नाही, ह्याच्यावर टाकायचं असं. इकडून लय भारी दिसतंय अहो सफाई मुरुम, इकडून लय भारी दिसतंय.
अं, अजून मुलकाच ढिगार आहे, उद्या जायला माझा अजून
हे पहिलं आपल्या इथं आईचा होत त्यामुळे लय दाटणी दाटणी वाटत होती. मोकळं झाल्यावर पटांगण दिसायला ना हो.
आज होत नाही मला एवढं.
आज नाही होत.
ओय ग.
झालं, मला जावं लागतंय मसरासनी पाणी पाजायला. हा, कामाच्या नादात माझी कापड राहिली होती, आता धुवून टाकली ती.
मुलकाच ढीग आहे.
एवढा ढीग राहिलाय बघा बाई.
बोखळ्याने बोखळ्या दुखा लागली आज.
तर काय करायचं मग? दुखायला तर तुम्हाला बसा थोडा वेळ, उद्या काय करा येईल म्हणलं तुम्हाला ऐकू कुठं वाटतं? एक दिवशी सारं व्हावं वाटतं तुम्हाला.
का लोड पडली ती. हे दगड अजून मला हे दगड कधी रचका काढायला झालं या.
ह्यात बारकी पण दगड तितकी त्याची मोठी पण. त्या दिवशी त्याचं भ्याय घरा शेजारी. आता नाही पण पावसा पाण्याचं ही तर भ्याय बघा. आणि ही खालचं फाउंडेशन आहे मुरमात मुजलं या, हे आता प्लॅस्टर करायला लागणार आहे. हे दर्जा भरायला अशा.
पाठी धरून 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 गोटा दुखा लागला.